तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती येताना तुम्ही सांगितलं की BDD पुनर्विकास असेल किंवा पगडी सिस्टम असेल किंवा पायाभूत सुविधा असेल, ह्या सगळ्यांवरती तुम्ही ज्या वेळेला भाष्य करता किंवा तुम्ही तुमचं विजन मांडताना, पण एका दुसऱ्या बाजूला आपण ज्या वेळेला बघतो की गेल्या 13-14 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा एकही उमेदवार या ठिकाणी सत्तेमध्ये नाहीये. तर नक्कीच तुम्हाला विश्वास आहे की हे कमळ इतक्या वर्षांनी तुमच्या माध्यमातून फुलेल?
हो, नक्कीच फुलणार. म्हणजे मी तर म्हणेन हा 14 वर्षाचा जो वनवास आहे तो नक्की दूर होणार आहे आणि जनतेने ठरवलेलं आहे, जनतेने मान्य केलेलं आहे. आता जी जर तुम्ही एकंदर जर कल बघितला ना, तर जनतेला बदल हवा आहे. त्यांना माहिती आहे आता कोण विकास करू शकतो, केवळ गप्पा मारू शकतो, कोण भावनिक आव्हान करू शकतो. आणि ती खात्री असल्यामुळे मी सांगू शकतो की तुम्ही जनतेने योग्य प्रतिनिधी निवडून दिला तो भारतीय जनता पार्टी केवळ मी म्हणून नाही, तर भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो कमळ असावा आणि तो कमळ असल्यानंतर तो 100% त्याला पाठपुरावा मिळेल आणि यश मिळणार.
क्या बात है. क्या बात है.